बहुतांश लोक दिवसाचे चोवीस तास पुरत नाहीत म्हणून तक्रार करतात. काम, जबाबदाऱ्या, तणाव आणि अनंत धावपळ. पण या चोवीस तासात काही लोक एवढं काही साध्य करतात की ते आर्थिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या आणि जीवनशैलीने इतरांपेक्षा अनेक पावले पुढे जातात. हे लोक कसले तरी जादूगर नसतात. त्यांच्याकडे जास्त वेळही नसतो. पण त्यांच्याकडे असतं असं एक गुपित जे सामान्य लोक दुर्लक्षित करतात: वेळेला स्वतःसाठी कामाला लावण्याची क्षमता. श्रीमंत लोक वेळेचा वापर करत नाहीत, ते वेळेचं नियोजन करतात, त्याला दिशा देतात, प्राधान्य देतात आणि जिथे इतर वेळ वाया घालवतात तिथे ते संधी निर्माण करतात. वेळेचे योग्य व्यवस्थापन हेच त्यांचं खरं शस्त्र असतं आणि ही कथा तुम्हाला दाखवणार आहे की ते नेमकं कसं काम करतात. अमोल हा एक साधा, मेहनती पण सतत वेळेच्या मागे धावणारा तरुण होता. सकाळी ऑफिसला उशीर, दुपारी कामाचा ढीग, संध्याकाळी थकवा आणि रात्री अपूर्ण कामाची चिंता. त्याला नेहमी वाटायचं, श्रीमंत लोकांकडे काहीतरी जादूची किमया असते का? त्यांच्याकडे दिवसाचे चोवीस तास असतात, तरी ते इतकं कसं काम करू शकतात? पण त्या प्रश्नाचं उत्तर त्याला एके दिवशी अचानक मिळालं, जेव्हा त्याची भेट झाली रोहनशी, एक यशस्वी उद्योजक ज्याची नेटवर्क कोट्यावधीमध्ये होती आणि तरीही त्याच्या चेहऱ्यावर एक अद्भुत शांतता होती. अमोलने त्याला थेट विचारलं, तुझ्याकडे माझ्यासारखे तास आहेत, मग तू इतका यशस्वी कसा? तू वेळेचं व्यवस्थापन कसं करतोस? रोहन हसला आणि म्हणाला, श्रीमंत लोक वेळ व्यवस्थापित करीत नाहीत, ते वेळेला दिशा देतात. अमोलला हे वाक्य कळलं नाही, म्हणून रोहनने त्याला त्याच्या दिवसाची रचना सांगितली. सकाळी पहिली एक तास स्वतःसाठी, व्यायाम, ध्यान, विचार. दुसरा तास योजनांसाठी, दिवसात काय काम करायचं, काय टाळायचं आणि मग दिवसातला सर्वात महत्त्वाचा भाग, प्राथमिकता. रोहन म्हणाला, श्रीमंत लोक प्रत्येक गोष्ट करत नाहीत, ते फक्त मूल्य निर्माण करणाऱ्या गोष्टी करतात. ते त्यांच्या वेळेतील ऐंशी टक्के भाग ते कामावर वापरतात, जे वीस टक्के निर्णयामुळे मोठा परिणाम देतात. ते कधीही तत्काल पण महत्त्वहीन कामात दिवस वाया घालवत नाहीत. ते कामाची यादी करत नाहीत, ते कामांची क्रमवारी ठरवतात. ते सकाळीच दिवसातील सर्वात कठीण काम पूर्ण करतात, कारण त्या त्यावेळी मेंदू सर्वात ताजातवाना असतो. अमोलला जाणवलं की तो स्वतः दिवसभर व्यस्त असायचा, पण उत्पादक नव्हता. श्रीमंत लोक मात्र भरपूर काम करत नाहीत, ते योग्य काम करतात. रोहनने पुढे एक महत्त्वाची गोष्ट सांगितली. श्रीमंत लोक वेळ विकत घेतात. ते छोट्या छोट्या कामावर वेळ घालवत नाहीत. ती कामे ते इतरांकडून करून घेतात. घरकाम, ईमेल फिल्टरिंगचे, डेटा एंट्री, अकाउंटिंग या छोट्या कामामध्ये दिवस खर्च करता येतो. पण श्रीमंत लोक त्यांचा वेळ विचार करण्यासाठी, नवीन कल्पना तयार करण्यासाठी, संभाव्यता पाहण्यासाठी वापरतात. ते कामांची गुंतवणूक करतात. जसा पैसा गुंतवतात तसे वेळ देखील गुंतवतात. ते म्हणतात, वेळ खर्च करू नका, वेळ वाढवा. अमोलला आणखी एक धक्का बसला जेव्हा रोहनने सांगितलं, श्रीमंत लोक प्रत्येक निर्णयासाठी वेळ खर्च करत नाहीत. त्यांच्याकडे सकाळची कपडे निवडण्यापासून कोणत्या मीटिंगला उपस्थित राहायचे, कुठे नाही, कोणाशी बोलायचे यासाठी निश्चित नियम असतात. म्हणजेच मानसिक ऊर्जा वाचते. ते निर्णय थकवा टाळतात. श्रीमंत लोक विचलनाला शत्रू मानतात. त्यामुळे ते सोशल मीडिया वापर मर्यादित करतात, फोनवर नोटिफिकेशन बंद ठेवतात आणि कामाच्या वेळी संपूर्ण एकाग्रतेने काम करतात. रोहन म्हणाला, एका तासाची फोकस वर्क पाच तासाच्या व्यवस्थेपेक्षा जास्त शक्तिशाली असते. ही गोष्ट अमोलसाठी डोळे उघडणारी होती. पण पुढची गोष्ट त्याला सर्वात जास्त लागली. श्रीमंत लोक वेळ व्यवस्थापन शिकत नाहीत, ते स्वतः व्यवस्थापन शिकतात. ते रोज झोप, एकाग्रता, अभ्यास, वाचन, व्यायाम या सगळ्यावर काम करतात. श्रीमंत लोक दिवसाची सुरुवात विचाराने करतात आणि शेवट विश्लेषणाने. त्यांच्याकडे टू do list असते, पण त्यांच्याकडे not to do list देखील असते. कोणत्या सवयी टाळायच्या, कोणत्या गोष्टींना नाही म्हणायचं. यशस्वी लोकांना नाही म्हणता येतं, कारण त्यांना वेळ अमूल्य असतो. अखेर अमोलला समजलं की श्रीमंत लोकांकडे जास्त वेळ नसतो, ते त्यांचा वेळ अमूल्य मानतात. त्यांनी त्यांच्या वेळेला दिशा दिलेली असते. ते भविष्यासाठी काम करतात, वर्तमानातील अडचणींना अडचण नाही. ते आजची प्रत्येक मीटिंग उद्याच्या मोठ्या संधींना बीजासाठी पेरतात. त्या दिवशी अमोलने त्याच्या हातातील घड्याळ पाहिलं. घड्याळ तेच होतं, पण वेळेचं मूल्य कायमचं बदललेलं होतं. आता तोही वेळेच्या मागे धावत नव्हता, वेळ त्यांच्यासाठी काम करत होता. आणि तिथूनच सुरू झाली त्याची संपत्ती, शिस्त आणि यशाची खरी यात्रा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.